जनदर्पण न्यूज चॅनल संचलित श्री व्यंकटेश्वर पद्मावती मॅरेज ब्युरो सोलापूरच्या वतीनं येत्या एकोणतीस डिसेंबर रोजी सोलापुरामध्ये राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आजच्या या धकाधकीच्या जीवनात विवाह सोहळा ही एक सामाजिक समस्याच बनत चालली आहे. या धावपळीच्या युगात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तरुण तरुणींकडून ऐन तारुण्यात स्वतःच्या आयुष्याकडे दुर्लक्ष होतं. शिक्षण, नोकरी, घर आदी मूलभूत गरजा पूर्ण झाल्यानंतरच लग्नाचा विषय मुलांच्या मनात येतो. तर मुली शिक्षणानंतर स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या आई वडिलांना आधार देण्याचं स्वप्न बाळगल्यानं लग्नाचं वय आलं असतानाही अनेकदा लक्ष देत नाहीत. यावर उपाय म्हणून काळ आणि वेळ वाचावा यासाठी इच्छित आणि योग्य उपवर वधूवरांना सुयोग्य स्थळी भेटावा यासाठी सोलापुरामध्ये एकोणतीस डिसेंबर रोजी या राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती व्यंकटेश दोंता यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यातून जवळपास एकशे ऐंशी वधूवरांनी यासाठी नावनोंदणी केली आहे. या मेळाव्यात सहभागी होणाऱ्या उपवधूसाठी दोनशे रुपये नोंदणी शुल्क तर उपवरांसाठी तीनशे रुपये नोंदणी शुल्क आकारलं जाणार आहे. या नोंदणी केलेल्या उपवधू आणि वर आणि त्यांच्या आई वडिलांना मोफत एंट्री आणि भोजनाची सोय करण्यात आल्याची माहिती संयोजन समितीच्या वतीनं देण्यात आली.
राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. जनदर्पण न्यूज संचलित श्री व्यंकटेश्वर पद्मावती मॅरेज ब्युरो यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी राज्यभरातून जवळपास आतापर्यंत एकशे ऐंशी जणांनी नावनोंदणी केलेली आहे. यामध्ये विशेष म्हणजे आतापर्यंत आपण जे सोलापुरात आणि अन्य ठिकाणी जे झालेले वधूवर मेळावा झाला आहे, त्यामध्ये आलेले वधूवरांची संख्या म्हणजे इच्छुक वधूवरांची संख्या मोठ्या प्रमाणात असायची. पण आमच्या ज्या या नोंदीमध्ये आता असं दिसतंय की जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के हे नवीन आहेत, जेणेकरून हे आतापर्यंत कुठेही नाव नोंदणी केलेली नाही, अशांची नाव नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. आम्हाला वाटतं की हे कार्यक्रम आम्ही जे करतोय ते सर्वांसाठी उपयुक्त व्हावं यासाठी आम्ही पत्रकार परिषदेद्वारे सर्वांना याची माहिती व्हावी आणि आपण
या पत्रकार परिषदेस व्यंकटेश दोंता, दिगंबर इप्पलपल्ली यांच्यासह मॅरेज ब्युरोचे रमेश अन्नलदास, मुरलीधारा, जयश्री श्रीनिवास सामल, श्रीनिवास सामल, भास्कर अल्ली, सागर इप्पलपल्ली, योगीनाथ स्वामी, डॉक्टर विश्वनाथ आडम, दयानंद अल्लोळी, रक्षंदास स्वामी, श्रुती बोगा, आशिष भूदत्त आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.